सुदर्शन घुलेची नौटंकी, निकमांना हटवणार, आरोपींची मागणी काय? घुले कराडला कोण वाचवतंय? नाव पुकारताच घुलेला भोवळ, निकमांना हटवण्याची मागणी, कोर्टात काय घडलं? तर मंडळी, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची कोर्टामध्ये युक्तिवाद गेल्या एक वर्षापासून सुरू आहे आणि हे केस मात्र निकाल नक्कीच घेऊन येईन अशी महाराष्ट्राला अपेक्षा लागलेली आहे. परंतु असं काही होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले आरोपी यांना कोणतरी वाचवतंय असंच आता सध्या वाटू लागलं आहे. कारण सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार आहे असं वारंवार म्हटलं गेलं. वाल्मिक कराड नंतर 20 दिवसांनी स्वतः सरेंडर झाला आणि काही दिवसानंतर सरकारने त्याचं बँक खातं देखील गोठलं. आता प्रश्न पडला आहे की वाल्मिक कराड याच्या वकिलांना आणि त्यांच्या सर्व आरोपींना आणि त्यांच्या वकिलांना पैसा कोण पुरवत आहे आणि वाल्मिक कराड हा सध्या जेलमध्ये असून देखील त्याच्या वकिलांना पैसा पुरवण्याचं काम कोण करतंय आणि वारंवार त्यांना असं कोण सांगतंय की प्रत्येक सुनवाईला कोणतरी एकाने नाटक करायचं, असं वारंवार गेल्या सप्टेंबर महिन्यापासून ही केस पुढेच हाताळत आहे. आणि उज्ज्वल निकम हे एक महाराष्ट्रात नाही तर देशात एक बलाढ्य वकील म्हणून त्यांची ओळख आहे आणि आता ह्याच आरोपींनी वकिलांनाच बदलायचं असं कोर्टामध्ये अर्ज दाखल केला आहे. कारण आता आरोपींना माहीत झालं आहे की उज्ज्वल निकम हे नक्कीच आपल्याला फाशी देण्यापर्यंत पोहोचतील, म्हणून वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले आणि इतर आरोपींनी आपला वकील आणि उज्ज्वल निकम यांच्या विरोधात आता बंड केलं आहे. कारण त्यांना बदलण्याची भाषा त्यांनी थेट कोर्टात केली आहे. तर मंडळी, आता प्रश्न पडला आहे की वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना वाचवतं तरी कोण? कारण युक्तिवादामध्येच असं कृत्य त्यांनी केलं. उज्ज्वल निकम यांनी जेव्हा वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले याचं नाव घेतलं तेव्हा सुदर्शन घुले हा चक्कर येऊन नाटक केल्याचं जमिनीवर कोसळला. आता आपल्याला 23 डिसेंबरला नक्कीच कळेल या केसमध्ये नेमकं ट्विट काय असणार आहे. तर मंडळी, गेल्या एक वर्षापासून हे आरोपी सतत वकिलांना आणि कोर्टामध्ये असाच गुंगारा देत आले आहेत. आता महाराष्ट्राला अपेक्षा आहे सरपंच संतोष देशमुख यांना नक्कीच न्याय मिळाला आहे आणि याच्यामध्ये एक आरोपी सध्या देखील अजून देखील फरार आहे. तो आरोपी म्हणजे कृष्णा आंधळे. अजून देखील तो पोलिसांच्या हाती लागलेला नाही. परंतु या केसमध्ये हे आरोपी जाणून बुजून ही केस लांबवण्यापर्यंत आणि या केसमध्ये कोणाला तरी वाचवण्यात नक्कीच कोणाचा तरी हात आहे असा आरोप सध्या होऊ लागला आहे. तर मंडळी, तुमचं यावरती काय म्हणणं आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की जरूर व्यक्त व्हा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.